टीम इंडियाचा रन मशीन कोहली ला ला। कोहली इंडिया ला ला। विराट कोहलीनं टेस्ट क्रिकेटला अलविदा केला आहे रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर कोहलीच्या निवृत्तीनं टीम इंडियाला मोठा धक्का बसलाय विराटच्या निवृत्तीनं भारतीय संघाची न भरून निघणारी पोकळी निर्माण झालेली आहे बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट विराट कोहलीचा टेस्ट क्रिकेटला अलविदा रोहित शर्मानंतर टीम इंडियाला अजून एक धक्का सोशल मीडियावर विराटची निवृत्तीची घोषणा विराट, विराट कोहली टीम इंडियाचा आधारस्तंभ सचिन तेंडुलकर नंतर भारतीय टेस्ट क्रिकेटला त्याने एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलं त्याच्या निवृत्तीमुळे टेस्ट क्रिकेटमध्ये भारतीय संघात न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली विराटनं कसोटी क्रिकेटमध्ये दहा हजार रन्सना हुलकावणी दिली असली तरी कसोटी त्याची कार्यकीर्द अफलातून राहिली विराट कोहलीनं आपल्या खेळीनं नव्या पिढी समोर अनेक बेंच मार्क सेट केले एक नजर टाकूयात विराटच्या टेस्ट करिअर वर टेस्ट करिअर मध्ये विराट कोहलीने एकशे तेवीस मॅचेस खेळल्या यामध्ये नऊ हजार दोनशे तीस रन्स केल्या ॲव्हरेज शेहेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी यामध्ये त्याने एकतीस हाफ सेंचुरी तर तीस सेंच्युरी केल्या टेस्ट मधली सर्वोत्तम धावसंख्या नाबाद दोनशे चोपन्न रन्स टेस्ट मध्ये सर्वाधिक सात वेळा डबल सेंचुरी विराट कोहलीसाठी टेस्ट क्रिकेट हे सर्वस्व होत कोहलीच्या खेळातून टेस्ट क्रिकेट वरच त्याचं प्रेम दिसून यायचं टेस्ट मध्ये दहा हजार रन्सचा टप्पा सातशे सत्तर रन्सनी अपूर्ण राहिला असला तरी कोहली कधीच विक्रमांसाठी नाही तर देशासाठी खेळला हे नेहमी दिसायचं प्रतिस्पर्धी टीमच्या नजरेला नजर भिडून अगदी टशनने भारताकरता अनेक विजयश्री विराटने खेचून आणले विराटच्याच नावावर भारताकडून सर्वाधिक डबल सेंचुरीचा सुद्धा विक्रम आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारतीय कसोटीला वेगळं असं ग्लॅमर विराटमुळे क्रिकेटमध्ये निवृत्तीच्या वेळी छत्तीस वर्षांच्या विराटचा फिटनेस मात्र अजूनही युवा क्रिकेटपटूंना लाजवेल असाच आहे आपली जिगरबाज कामगिरी फिटनेस आणि स्टाईल स्टेटमेंटच्या जोरावर तो टेस्ट क्रिकेटचा ब्रँड अम्बॅसेडर बनला व्हाईट ड्रेस क्रिकेटमध्ये प्रतिस्पर्धांवर कसं वर्चस्व गाजवलं पाहिजे हे कोहलीने आपल्या संघाला शिकवलं अमर काणे झी चोवीस तास